आज 26 जून आपल्या कोल्हापूरचा लाडका लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत. आणि यानिमित्त राजर्षी शाहू महाराज यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील अद्वितीय योगदानाची आज आपण थोडीशी माहिती घेऊया. प्रगतदृष्टी आणि समाज सुधारणांसाठी ओळखल्या जाणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांनी आरोग्य सेवेमध्ये सुद्धा खूप आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत. त्यांची सगळ्यात महत्त्वाची उपलब्धी म्हणजे कोल्हापूरचे CPR hospital म्हणजेच छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय. या ठिकाणी त्यांनी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी त्यांनी तिथे डॉक्टर विनायक टेंगशे तसेच डॉक्टर कृष्णाबाई केळवकर यांची नेमणूक केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं त्यांनी गरिबांना वैद्यकीय सेवा ही मोफत दिली. त्यावेळेला आरोग्य सेवा ही प्रत्येकासाठी एक लक्झरी होती, पण त्यावेळी ती त्यांनी सेवा मोफत दिलेली होती. कावळा नाका येथे डॉक्टर वालनेस यांना 13 एकर जागा त्यांनी वालनेस हॉस्पिटल बांधण्यासाठी मोफत दिली. सार्वजनिक आरोग्याचे महत्त्व त्यांनी आधीच ओळखले होते आणि त्यामुळं स्वच्छता, लसीकरण प्रचार आणि स्वच्छ पिण्याचे पाणी यासारख्या उपाययोजना त्यांनी त्यावेळेला चालू केल्या होत्या. 1897च्या प्लेगच्या साथीमध्ये प्रतिबंधक उपायांचा जाहीरनामा त्यांनी काढला होता आणि त्याच्यामुळं कोल्हापूरमध्ये प्लेगची साथ त्यांनी वेळीच रोखली. जेव्हा कॉलऱ्याची साथ आली तेव्हा त्यांनी पंचगंगा नदीवरती कपडे धुणे, जनावरे धुणे, आंघोळ करणे याच्यावरती प्रतिबंध केला होता. प्लेगची लस सुद्धा त्यांनी स्वतः टोचून घेतली. राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय शिक्षणाचे सुद्धा एक समाज सुधारक होते. त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देऊन बाहेर पाठवून डॉक्टर्स चांगले तयार केले. प्रसूती रुग्णालय त्यांनी स्थापन केली आणि महिला डॉक्टर्स, दाई आणि नर्सेस यांच्या प्रशिक्षणाला त्यांनी प्रोत्साहन दिले. आरोग्य सुधारण्यासाठी हे एक अतिशय क्रांतिकारक पाऊल होते. राजर्षी शाहू महाराजांनी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक अशासुद्धा वैद्यकीय शिक्षणाला त्यांनी पाठिंबा दिला होता आणि आपल्या पणजी अहिल्याबाई यांच्या स्मरणार्थ आयुर्वेदिक दवाखाना त्यांनी चालू केला होता. त्यांच्या पायाला भाला घुसला होता, तसेच त्यांचे टॉन्सिलचे ऑपरेशन करण्यात आले होते. या दोन्ही वेळेला त्यांनी भूल न घेता हे ऑपरेशन करून घेतले होते. अशा रीतीनं राजर्षी शाहू महाराजांचे वैद्यकीय क्षेत्रातील फारशी प्रकाशात नसलेले हे योगदान केवळ सुधारणाच नव्हे तर अनेकांसाठी हे जीवनदायिनी ठरले आहे. आज अशा या लोकराजाची 150वी जयंती आपण साजरी करताना सर्वांसाठी सुलभ आणि सर्वसमावेशक आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न करणे हेच त्यांच्याप्रती अभिवादन ठरेल. धन्यवाद.